भगवान महादेवांचे भक्त श्रावणाबरोबरच वर्षभर शिवपूजा करत असतात. पूजेसाठी पिंड कशी असावी, पूजेत कोणते साहित्य वापरावे व कोणते वापरू नये याला आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व असते. अनेक भक्तांना तर याविषयी काही माहितीही नाही. आपण आज याबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती नको. देवघरातील Pindi Var nag नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळाची असावी. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा जास्त मोठी असू नये, ती 3 इंचापेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनिजीव महादेवास बसतात. जिथे महादेवांची मूर्ती, चित्र असते तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात. त्याचे कारण असे की उत्तर दिशेला वरील प्रकारचे सर्व भक्त उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवांची मूर्ती फक्त मशानात असते, देवघरात महादेवांची मूर्ती नसावी. मानवाला पिंडी पूजन सांगितलेले आहे, म्हणून संपूर्ण भारतात महादेवांच्या मुख्य शक्तिपीठांवर महादेवांची पिंडलिंग रूपाने स्थापना केल्याचे समजते. 12 ज्योतिर्लिंगे ही लिंगे म्हणजेच पिंडी रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना म्हणजेच पिंडीला नित्य शुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवाला जल ती प्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवाला मनापासून व मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात म्हटलेच आहे की नित्याच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि आपली आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भगवतात असेही म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमाने रुद्राभिषेक सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्ताच्या घरी अखंड स्त्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. भगवान शंकरांविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना, याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व शेअर करा व गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.